नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन अपडेटमध्ये नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला माहिती आहेच कातरघाटावे येथे मैदान संपन्न झाले. तर आपले टॉप स्टॉप नदी मात्र या मैदानामध्ये आलते. तसेच आपल्या सर्वांचा लाडका हिंदकेसरी मित्रांनो, बाराव्या हिंदकेसरी झालेला आपल्या सर्वांचा लाडका बकासुर, आज बकासूरचे मित्रांनो गटाला हार झाली, तुम्हाला माहिती आहेच. पण उद्या आपल्याला शंभर टक्के बकासूर दिसणारी टॉपच्याच पैऱ्या दिसेल. पण नक्की कोणता नंदी तर ती मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार. तसेच वेगाचा शेवट सर्जा तुम्हाला माहिती आहेच, आज मित्रांनो तीन नंबरचा मानकरी ठरला आपल्या वेगाचा शेवट सर्जा. तर नक्की सर्जा पण येणार आहे का, तर ते मित्रांनो आपण शंभर टक्के सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तसेच घोटचा सर्जा पण आज येणार आहे का मित्रांनो उद्याच्या मैदानामध्ये, तर आज मित्रांनो सांगणार आहे. तसेच मित्रांनो विठ्ठलाचा दिवाण्या पण आज आलता, तुम्हाला माहिती आहेच, आज दिवाण्याची पण हार झाली. पण उद्या मित्रांनो मौजे झरे मैदानामध्ये आपल्याला शंभर टक्के मित्रांनो कोणते कोणते नंदी दिसणार आहे ते आजच्या व्हिडिओद्वारे आपण सांगायचा प्रयत्न करणार आहे तुम्हाला. तर टाइम नाही घेता आपण सांगू. तसेच आपला विठ्ठलाचा मित्रांनो तेजा उद्याच्या मैदानामध्ये पण मित्रांनो दाट शक्यता यायची बरं का, कारण की आज दिवाण नव्हता आला, तुम्हाला माहिती, सॉरी आज दिवाण्या आलता, पण विठ्ठलाचा तेजा मात्र आजच्या मैदानामध्ये नव्हता आला. त्याच्यामुळे उद्या आपल्याला तेजा मात्र दिसायची दाट शक्यता आहे. तसेच तेजा किंवा दिवाणे पण मित्रांनो आज प-, उद्या पळतील उद्याच्या मैदानामध्ये, कारण दिवाण्याची हार झाली मित्रांनो, त्याच्यामुळे उद्या दिवाणे तेजा पण यायची दाट शक्यता आहे. तसंच मित्रांनो टॉपचेच नंदी मित्रांनो काय काय फिक्स झालेले पैरे तर तीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. कारण की ह्यात सध्या सोशल मीडियावर आणि इंस्टाग्रामवर म्हणा गेलं तर मित्रांनो खूप मित्रांनो आहे ना, तर ह्या पायऱ्यांची चर्चा आहे खूप. तर नक्की कोणते तर ती सांगूया मित्रांनो. तर झरे मैदानामध्ये उद्या मैदान टॉपचं होणार आहे, तुम्हाला माहिती आहेच. त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक मित्रांनो पण टॉपचंच आहे मित्रांनो, चांगलं मैदान आहे या मित्रांनो, आणि चांगलं चांगलं मैदान बक्षीसाचं स्वरूप पण या मैदानामध्ये असणार आहे. तर आता आहे ती म्हणजेच एक नंबरचा पायरा, ती म्हणजेच घोटचा सर्जा नक्की कोणाबरोबर पळेल, कारण की तुम्हाला माहिती आहेच ना मित्रांनो घोट सर्जा खूप दिवस झालं दिसलं नाहीये. त्याच्यामुळं आता उद्या आपल्या दिसायची दाट शक्यता आहे ती म्हणजे कुणाबरोबर. आणि मित्रांनो ही फिक्स झालेला आहे जवळपास पायरा, ती म्हणजेच कारुंडेकरांचा चिक्या आणि घोटचा सर्जा आपल्याला उद्या मित्रांनो दिसेल. घोटचा सर्जा आणि कारुंडेकरांचा चिक्या आपल्याला मित्रांनो उद्याच्या मैदानामध्ये दिसणार आहे. तसेच आता दुसरा असणार आहे ते म्हणजेच मित्रांनो शेवाय आबांचा पाखऱ्या नक्की कुणाबरोबर पळेल. मित्रांनो शेवाय आबांचा पाखऱ्या टॉपमध्ये पळतो, तुम्हाला माहिती आहेच. आता सर्वांना आतुरता असते म्हणजे पायऱ्यांची. मित्रांनो ही पायरी फिक्स जवळपास फिक्स झाल्यात काय मित्रांनो खरंच, पण काय काय वेळेस मित्रांनो काय सांगू शकत नाही, पायऱ्यात पण एखाद्या वेळेस चेंज होऊ शकतात. पण आता सध्या मित्रांनो ह्या पायऱ्यांची खूप चर्चा आता सध्या सोशल मीडियावर पण, त्यामुळे असं वाटतं की हीच शंभर टक्के मित्रांनो ते आपल्याला पैत्याने दिसतील. तसेच शेवाय आबांचा पाखऱ्या आणि संतोष तोडकर यांचा तोंडामध्ये साई, मित्रांनो चिमण्याबरोबर पळत असतो साई, टॉपमध्येच पळतो, तुम्हाला माहिती आहे साई. आणि आपल्याला शेवायाबांचा पाखऱ्या टॉप जोडी मित्रांनो आपल्याला उद्या पैठण दिसेल, कारण की साईला पण टॉपचं स्पीड आहे, मात्र तुम्हाला माहिती आहे काय स्पीड आहे ती. त्यामुळे आपल्याला उद्या शेवायाबांचा पाखऱ्या आणि साई ही टॉप जोडी मित्रांनो आपल्याला उद्या पैठण दिसेल. तसेच आता मित्रांनो असणार आहे अखंड महाराष्ट्राचा लाडका म्हणजेच मित्रांनो टॉपमध्येच पळतोय, तुम्हाला माहिती आहे सर्वांची म्हणून अधिराज्य केलेला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणाबरोबर पळणार, कारण की आज बकासूरची मित्रांनो गटाला हार झाली. तर काही नाही मित्रांनो, हार जीत असते तुम्हाला माहिती आहेच, पण नक्कीच उद्या आज झरे मैदानामध्ये आपला बकासूर टॉपच्या मित्रांनो नंदीवर दिसणार आहे. ती म्हणजेच आता सध्या मित्रांनो खूप चर्चा आहे ह्या नंदीची. झरीचाच मित्रांनो झरीचाच आहे घाट्या, झरीचा घाट्या आणि बकासूर ही आपल्या टॉप जोडी उद्या आपल्याला दिसणार आहे. झरीचा घाट्या आणि बकासूर ही टॉप जोडी मित्रांनो आपल्याला उद्या दिसणार आहे. चांगलं स्पीड मात्र ह्या गाडीत मित्रांनो गाडीला लागेल. घाट्या मित्रांनो आणि आपल्याला माहित पण नाही चांगला आहे का, पण चांगलाच मित्रांनो आज त्या चांगलाच मित्रांनो सर्व म्हणतात की टॉपमध्येच पोहतोय झरीचा घाट्या. त्यामुळे घाट्या आणि बकासूर मात्र आपल्याला उद्या टॉपमध्येच पैठण दिसतील, कारण की आज बकासूरची हार झाली गटाला. त्यामुळे मात्र उद्या मित्रांनो टॉपचंच नियोजन आहे. त्यामुळे झरेचा घाट्यात झरेचाच मित्रांनो घाटे आहे आणि बकासूर टॉप जोडी मित्रांनो आपल्याला उद्या दिसणार आहे. तर तसेच आता मित्रांनो आजच आजच्या मैदानामध्ये तीन नंबरचा मानकरी ठरलेला मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा आणि गोविंदा, तुम्हाला माहितीच आज मित्रांनो तीन नंबरची मानकरी ठरली. तर वेगाचा शेवट सर्जाचा पैरा नक्की कोण आहे, पण पैरा मित्रांनो आपल्याला सर्जाचा माहित नाही आहे कोणाबरोबर, पण एकशे एक टक्का उद्या आपल्याला वेगाचा शेवट सर्जा मात्र मित्रांनो आहे ना, तर उद्याच्या मैदानामध्ये शंभर टक्के दिसणार आहे. कारण की मित्रांनो अभिजित भाई यांनी सांगितलंय मुलाखतमध्ये की वेगाचा शेवट सर्जा उद्या झरीच्या मैदानामध्ये शंभर टक्के दिसणार आहे. आणि घरी पण मित्रांनो आज गेले नाहीत आणि आपल्या फलटणला पण आले नाहीत, कारण की फलटण मित्रांनो आत्ता कातरखटावपासनं फलटण म्हणलं की आधारण साधारण मित्रांनो शंभर किलोमीटर पडतंय. त्या मित्रांनो आज आपला वेगळा शेवट सर्जा पण उद्या शंभर टक्के आपल्याला दिसणार आहे मित्रांनो. आणि टॉपचंच मित्रांनो पायरा असणार आहे आपला वेगा शेवट सर्जाचा पण. नक्कीच मित्रांनो उद्या ही सर्व नंदी टॉपचे उद्या मैदान गाजवत आहेत. तसेच टॉप टॉपचे नंदी अनेक मित्रांनो येणार आहेत, तर उद्या संध्याकाळी आपण नक्कीच तुमच्यापर्यंत आपण व्हिडिओ शेअर करूया. तर आजचा मित्रांनो व्हिडिओ एवढाच होता की नक्कीच घोटचा सर्जा, शेवयाचा पाखऱ्या, बकासूर नक्की कोणाबरोबर पळणार ती सांगायचा मित्रांनो तुम्हाला प्रयत्न केला. तर चला मित्रांनो आजची एवढीच व्हिडिओ होती, तर कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण की अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा तर विसरू नका. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.